मंडळी, पुराच्या पाण्यामध्ये वाहत वाहत हे पिंपळाखालचं मुंजोबाचं स्थान हे पुढे जाऊन या वडाच्या झाडाजवळ जाऊन अडकलं. त्यानंतर ग्रामस्थांनी याला इथून न हटवता याच वडाच्या झाडाखाली मुंजोबा देवस्थानची स्थापना केली. मंडळी, घंटानाद करत जेव्हा आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो तेव्हा आपल्या समोर दिसते ती श्री नंदिकेश्वर महाराजांची दक्षिणात्य पद्धतीत घडवलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक अशी कलाकुसर केलेली मूर्ती. समतल भागापासून सुमारे सहा इंच उंचीचे अधिष्ठान, तसेच अशा या भव्य दिव्य मूर्तीच्या चहूबाजूने पाण्याचा निचरा होण्यासाठी घडवलेले चिरे. मंडळी, हे असे दृश्य पाहताना डोळे दिपून जातात बरं का.